इथलं भय का संपत नाही? इथं इंगळ्या ढासत असतात. एक तारीख पडते, दुसरी तारीख, तिसरी तारीख. आधी घडलेले ते अत्याचार जर वेळेत निकाल लागला तर मला असं वाटतं नराधमांना एक वचक राहील. इकडची संवेदनशीलता धगधगती ठेवते. नमस्कार, मी Tulsidas Bhoite. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. खरं तर गोष्ट म्हटलं की खूप उत्सुकता दाटते, बरं वाटतं. लहानपणी आई गोष्ट सांगते, नंतर आपले दोस्त सांगतात, आणखी कुणी कुणी आपल्याला गोष्ट जेव्हाही सांगायचं म्हणतं ना तेव्हा आपल्याला बरंच वाटतं. गोष्ट सांगणाऱ्यालाही बरं वाटत असतं. मी माझ्या लेकीला, माझ्या मित्रांना, माझ्या टीमला गोष्टी सांगत असतो. सातत्याने जे घडताना आपण पाहतोय आपल्या महाराष्ट्रात, आपल्या सभोवताली, मनाला वेदना देणारं, माणसावरचा विश्वास उठवणारं असं या घटना वेगळ्या मी सांगायला नको. कधी बदलापूरमध्ये चिमुरड्या ज्यांना काही कळत नसतं त्यांच्या बाबतीत घडताना दिसतं. पुण्यात एसटीत खूप विश्वास असतो, गाव तिथं एसटी बोलायचो, आता एसटी तिथं भीती असं बोलायचं. मुंबईत जोगेश्वरीत त्या मुलीवरचा बलात्कार, सामूहिक बलात्कार, कधी परभणी, कधी कोपर्डी, कधी खैरलांजी, आपण सातत्यानं हे पाहत आलेलो आहे. तरी सुद्धा दरवेळी प्रश्न हाच असतो, इथलं भय कधी संपणार? मात्र मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ना त्यासाठी मला असं वाटतं आपण शोध घेतला पाहिजे या गोष्टींमधून, या गोष्टींच्या माध्यमातून इथलं भय का संपत नाही. पहिली गोष्ट पुण्यातली, अगदी किमान सोळा सतरा वर्ष झालीत ही गोष्ट तिची, त्याची, अशा दोघांची आहे. एका I T कंपनीत ते काम करायची. स्वाभाविकच आहे, वेळी अवेळी यावं लागायचं, जावं लागायचं. अशाच एका रात्री तिची ड्युटी संपली, तिनं घरी फोन करून सांगितलं त्याला की मी येते हा. मात्र त्या भयान रात्री ती घरी परतलीच नाही. स्वाभाविकच त्याने शोधाशोध सुरू केली, शोधलं, काहीच नाही. पोलिसांकडे गेला, इकडे धाव तिकडे धाव, कंपनीत, मित्र मैत्रिणी सगळीकडे, काहीच नाही. शेवटी पोलिसांकडून कळलं, दूरवरच्या एका गावच्या ओसाड माळरानावर एक मृतदेह सापडलाय.
त्याला खरं तर जाण्याचा धीरच होत नव्हता, तरी तो तिथं पोहोचला आणि तो मृतदेह तिचाच होता. वैद्यकीय तपासणीत पोलिसांच्या लक्षात आलं तिच्यावर अत्याचार झालेत, ज्या पद्धतीनं झालेत. आणि पुन्हा त्या नराधमांनी तिचा बळीही घेतला अतिशय अमानुषतेने. त्यानंतर या गोष्टीचा पुढचा भाग सुरू झाला. काहीच नाही, काही त्याच कालावधीत पुढे दिल्लीतील गाजलेलं निर्भया प्रकरण घडलं. सगळीकडे अतिशय म्हणजे माध्यमं दाखवत होती ना, त्यामुळे प्रत्येकाला कळलं, अरे एवढं भयानक घडलंय. मेणबत्ती मोर्चे निघू लागलेत. आणि मग या प्रकरणात सुद्धा पुण्यात परिसरात तेच सुरू झालं आणि त्यातून या प्रकरणाला गती आली. तो लढतच होता त्यानंतर सुद्धा. अखेर माध्यमांनी विषय लावून धरला. त्याच दरम्यानच्या काळात मी त्याला भेटलेलो, त्याचा लढा सुरू असतानाच समजून घेतलेलं. त्याच्या जिद्दीला सलाम करावा असंच होतं सारं, की तो त्याच्या जीवनात तिच्यासोबत जे झालं ते विसरू शकत नव्हता. त्याचबरोबर जोपर्यंत तिला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत स्वस्थही बसू शकत नव्हता. तो त्याची आई सुद्धा, ती सुद्धा त्या लढ्यात होती. एवढंच नाही, काही वर्षांनी त्याचं लग्न झालं. नव्यानं त्या घरात आलेली ती सुद्धा आधीच्या तिचं अस्तित्व स्वीकारून नाही तिच्यासाठी लढायचंय असाच निर्धार बोलून दाखवत होती. पुढे खटला फास्ट ट्रॅक कोर्टात गेला. काही वर्षांनी निकालही लागला. त्या नराधमांपैकी एक अल्पवयीन होता, तो सोडून बाकीच्यांना फाशीची शिक्षा त्या ट्रायल कोर्टानं सुनावली. आता ते प्रकरण मी ही गोष्ट सांगण्यापूर्वी त्याच्याशी बोललो तेव्हा कळलं मुंबई हायकोर्टात ते प्रकरण सुरूच आहे. माहीत नाही आता पुढे निकाल कधी लागेल.
तो एक डायलॉग खूप वेळा आपण वापरतो, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. हा डायलॉग आहे ना सनी देओलचा, जर मी चुकत नसेल तर. ऐकायला खूप बरा वाटतो, एक संताप व्यक्त करतोय असं वाटतं. प्रत्यक्षात ज्याला ते तारखांवर तारखा, तारखांवर तारखाचं भोगावं लागतं ना, त्याला कधीतरी विचारा. इथं इंगळ्या डासत असतात. एक तारीख पडते, दुसरी तारीख, तिसरी तारीख, आधी घडलेले ते अत्याचार आणि पुढचे हे. न्यायालयांना दोष नाही देत आहे, मुळीच नाही. अपुरं मनुष्यबळ, आणखी बरंच काही नाही शक्य होत अनेकदा, आणि कुठं असं करता येत नसतं. दबाव असतो तोपर्यंत होतं, पुढे काही गोष्टी अडतात. या प्रकरणात शेवटी गोष्ट त्याच्या संघर्षाची, तिच्यासाठीच्या, तो संघर्ष अजूनही सुरूच आहे. मी त्याच्याशी बोलतच राहीन, पुढेही सांगत राहीन. मात्र या गोष्टीचं तात्पर्य काय? कारण केवळ गोष्ट सांगावी हा उद्देश नाही आहे, तर भय इथलं का संपत नाही तेही सांगण्याचा प्रयत्न आहे ना आपला. का संपत नाही? काय चुकलं हो तिचं? उशिरापर्यंत कंपनीत काम केलं. पहिला मुद्दा माझ्या डोक्यात तोच आला, त्या कॉर्पोरेट I T कंपनीची जबाबदारी नव्हती का हो त्या स्त्रीच्या सुरक्षेची? त्याच्यावर काही बोलणंच नाही झालं. का नव्हतं तिला घरापर्यंत सुरक्षित पोहोचवलं गेलं? कधी कोणी बोलणार आहे त्यावर? I T सेक्टरमध्ये युनियन केली तर गुन्हा असतो, जवळपास अलिखित ब्लॅक लिस्टेड होता तुम्ही अनेक कंपन्यांच्या एच आरच्या, हे ऐकलंय मी. पण किमान सुरक्षेची काळजी तरी घेतलीच पाहिजे ना. कारण झालेलं काय नेमकं तेही सांगतो. ती जेव्हा ड्युटी संपवून बाहेर आली ना, तिला घरी जायला काही सोय नव्हती. ती बस थांब्यावर उभी होती, बस येईल तेव्हा जाईन. दुसऱ्या कंपनीचे ड्रायव्हर तिकडे आले, आम्ही सोडतो तुम्हाला. ती नको म्हणाली, परंतु त्यांनी तिला बोले की नाही नाही अहो कशाला उभं राहता, एवढ्यात काय बस येणार नाही. कुठेतरी मोह होतो ना हो, की इकडच्याच कंपनीचे आहेत, नेहमी दिसतात आपल्याला, एवढ्या आपुलकीनं विचारतात आहे. तिनं विश्वास ठेवला, परंतु त्यांनी ते कार इतर बसले आणि भलतीकडेच गेले. आणि काय घडलं ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही मला सांगा, त्या कॉर्पोरेट कंपनीची चूक नव्हती तिला घरापर्यंत ड्रॉप न देणं, सुरक्षित न पोहोचवणं वेळेत? दुसरं, तिनं विश्वास ठेवला, ते तिचं चुकलं का? आणखी बरेच मुद्दे पुढे येतात, ते म्हणजे तो लढणारा तो, त्याने मला सांगितलं की अहो ते निर्भया प्रकरण झालं ना, त्यानंतर वेग आला. तो लढतच होता ना, परंतु त्याला साथ द्यायला तोपर्यंत कोण होतं? मुद्दा हाही येतो, हा तुमचा माझा सर्वांचा आहे. का आपली संवेदनशीलता ही सिलेक्टिव्ह असते? का आपण अशा वेळी वाट पाहतो की माध्यमांमध्ये आलं तरच? अहो तुम्ही काही कराल तर माध्यमांना यावंच लागेल तुमच्याकडे. निर्भया प्रकरण जर घडलं नसतं, मेणबत्ती मोर्चांचा ट्रेंड सुरू झाला नसता तर. त्यामुळे मला सर्वांनाच सांगायचं आहे की कृपया इकडची संवेदनशीलता धगधगती ठेवा. तिच्या बाबतीत जर वेळेत निकाल लागला, दरवेळी जेव्हाही अशी घटना घडते तेव्हा, तर मला असं वाटतं नराधमांना एक वचक राहील. कधी जर त्वरित न्याय मिळाला तर, वेळेत मिळाला तर. मी क्विक जस्टिस नाही म्हणत आहे, नकोच आहे त्याचं असतं, भोगलाय आपण बदलापुरात, परंतु किमान न्याय हा वेळेत मिळावा, लढणाऱ्यांना आपली साथ असावीच असावी. नाहीतर पुढेही आपण म्हणतच राहू, भय इथलं का संपत नाही.